येशूचा शोध तुम्ही करीत आहात,
येशूचा शोध आता 53 अध्याय 10 वचनामध्ये काय म्हणलं? का भिवू नका, हा, त्याला ठेचावे
त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
असे परमेश्वराच्या मर्जीस आलं.
त्याने त्याला पिडिले.
त्यानं त्याला पिडलं, त्याच्या जीवाचं दोषार्पण झाल्यावर आता तो काय म्हटलं माहिती का?
त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल.
भिवू नका. कशाला भिवू नका? दोषार्पण झालं हो,
आमेन.
पापाच्या मोबदल्यामध्ये अर्पण झालेलं आहे आता. ऐका, तुम्ही केलेल्या पापाचं दोषार्पण झालं. तुम्हाला असं वाटतं दोषार्पण कधी होत, आता दोषार्पण किंवा दोषापासून कधी सुटका होणार आहे? मला काहीतरी किंमत चुकवावी लागेल, मग दोषार्पणापासून सुटका होणार आहे, पापापासून सुटका होणार आहे. बरेच लोक त्यांना असं वाटतं मी उपवास केल्यावर माझं दोषाचं अर्पण होईल. नाही, तुमच्यासाठी ऑलरेडी अर्पण झालेलं आहे.
हालेलुया.
आता तुम्हाला दोषार्पणाची गरज नाही. का तर तो म्हटलं वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घ्या. वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेतल्यावर तुम्हाला कळतं, अरे आज मी जे आहे ना ते ख्रिस्तानं माझ्यासाठी वधस्तंभावर सांडलेलं रक्त, याच्यामुळे मी सुरक्षित आहे.
आमेन.
नाहीतर केव्हाच मेलो असतो आम्ही. देवानं जर आम्हाला दंड देण्याचं ठरवलं असतं ना, तर केव्हाच दंड देऊन आम्हाला या जगातनं काढून टाकलं असतं, नाही का? रोज रोज रात्री झटका खाऊन गत होतात. मला पण झटका आला असता, मी पण जग सोडून गेलो असतो. पण समस्या काय माहिती का? मला ती जाणीवच नाही. बरेच लोक अजून पण दोषामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांना असं वाटतं दोषापासून सुटावं कसं, कसं काय पापक्षमा मला मिळणार आहे? पापक्षमेसाठी मनुष्य आप आपल्या परीनं, ऐका बरं का, जगाला काय शुभवर्तमानाची गरज आहे, वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध घेणं किती गरजेचं आहे, त्याच्या संबंधाने मी सांगत आहे. अजूनही मनुष्याला वाटतं मला दोषापासून मुक्त कसं व्हायचं? मग कोण बलीचं अर्पण करतं, कोण बकरं अर्पण करतं, कोण कोंबडा अर्पण करतं, कोण दानधर्म करतं, कोण यात्रा करतं, कोण नदीमध्ये डुबकी मारतं. पण शास्त्र काय सांगतं, याची तुम्हाला गरज नाही. वधस्तंभावरचा ख्रिस्त सांगतो ऑलरेडी दोषार्पण झालेला आहे. ज्याला हे समजलं तो फक्त त्याच्याकडे येऊन वधस्तंभाच्या पायथ्याजवळ बसून त्या प्रभूला गौरव देतो, माझ्यासाठी अर्पण झालेल्या कोकऱ्या तुला धन्यवाद.
Hallelujah. Amen.
योहान किती सुंदर म्हणतो, हा पहा जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा. त्याला पण कळलं ते तुमच्यासाठी तो अर्पण झालेला आहे, हा कोकरा अर्पण झालेला आहे. आता तुमच्यामध्ये दोष नाही, तुम्ही येशूच्या रक्तानं निर्दोष झालेले लोक आहात.
Amen.
काल तुमच्याकडे पाप होतं, आणि पाप किती भयानक होतं माहिती का तुमचं? येशू ख्रिस्तानं यरूशलेमेत प्रवेश केला आणि त्यांना सांगितलं चौकात बांधलेलं गाढव सोडून आणा.
काय घटना होती, काय असं विशेष गोष्ट होती, या चौकातल्या गाढवाला सोडून आणण्याची गरज काय आणि येशूला त्या गाढवाच्या शिंगरावरती बसून आणि यरुशलेमेत प्रवेश करण्याची गरज काय? त्याला दाखवायचं होतं जे यशाच्या पुस्तकामध्ये आता या ठिकाणामध्ये सांगितल्याप्रमाणे दोषार्पण, हे दोषार्पण झालेलं आहे हे सिद्ध होण्यासाठी तो म्हटला चौकात बांधलेल्या गाढवाची सुटका करून आणा. आता का त्याने असं म्हटलं? गाढवाला खात्री पटली पाहिजे ना की माझ्यासाठी माझी सुटका झालेली आहे. गाढव चौकात बांधून ठेवलेला आहे, त्याला कळलं पाहिजे सुटका झालेली आहे. मग त्या गाढवाचं आधी ऑलरेडी एक अभिवचन होतं. निर्गमाच्या पुस्तकाच्या 13व्या अध्यायाच्या 13 वचनामध्ये वाचा बरं, निर्गम 13:13. तो म्हणतो वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध तुम्ही घ्या. उपवासामध्ये वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध घ्यायला पाहिजे. 13.
गाढवाच्या प्रथम वत्साला
गाढवाच्या प्रथम वत्साला एक कोकरू देऊन सोडवून घ्यावं,
एक कोकरू देऊन सोडवून घ्यावे. त्याला तसे सोडविले नाही त्याची मान मोडावी.
नाही सोडवलं तर मान मोडावी.
तुझ्या मुलातील ज्येष्ठ मुलाला मोबदला देऊन सोडून घ्यावे.
तुझ्या मुलातील ज्येष्ठ मुलाला मोबदला देऊन तुझ्या मुलातील कोण आहे ज्येष्ठ?
ज्येष्ठ मुलाला.
प्रभू येशू ख्रिस्त ज्येष्ठ आहे. आता याचा मोबदला देऊन गाढवाला सोडवायचं होतं. मग येशू आल्यावर त्यानं काय केलं? चौकात जाऊन त्या गाढवाला सोडून आणा. का? आता कोकरू आहे, सुटका तर व्हायला पाहिजे ना, कोकऱ्याची गरज आहे. एवढे वर्ष कोकरू नव्हतं, आता कोकरू आलं. योहान म्हटला जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा, आता कोकरू आलं. मग त्याने दाखवलं वधस्तंभी जाण्याच्या अगोदरच ते सांगितलं काय, जाऊन चौकात बांधलेल्या गाढवाला सोडा. आणि नियम काय होता? जन्मलेल्या गाढवाची प्रथम वत्साला नाही नाही
प्रथम वत्साला एक कोकरू देऊन गाढवाच्या प्रथम वत्साला एक कोकरू देऊन सोडून घ्यावे.
हा गाढवाच्या हा हा नाही सोडवलं तर आता चौकात बांधून ठेवलेलं गाढव जे आहे ना ते दोषामध्ये आहे.
त्याला तसे सोडविले नाही त्याची मान मोडावी.
काय दोष आहे? माझी मान मोडली जाणार आहे, माझी मान मोडली जाणार आहे, मला जगण्याचा अधिकार नाही, देवाने मला शाप देऊन ठेवलेला आहे. आणि माझा शाप काय? जर मी जिवंत राहिलो तर मला कोकरू द्यायला पाहिजे. कोकरू देणारं कोणी नव्हतं. आणि येशू ख्रिस्त तिथे आला, त्याला आठवण झाली या गाढवाची सुटका व्हायला पाहिजे. ऐका बरं का, कसलं भारी भारी येशू बोलत आहे. एकदा कनानी स्त्री येशूकडे जाती आणि ती म्हणती माझी मुलगी आजारी आहे आणि तिच्यासाठी तुम्ही शब्द पाठवा, ती बरी होईल तिला. तो म्हणतो बाई कोणी मुलांचं काढून कुत्र्याला, आता इकडे इस्रायलसाठी सगळी प्रोव्हिजन केली. तो म्हणतो मी इस्रायलमधले हरवलेले शोधण्यासाठी आलो. येशू आला होता इस्रायलमधले हरवलेले शोधण्यासाठी, पण योहान आणि 3:16 मध्ये सांगितलं देवानं जगावर एवढी प्रीती केली. म्हणजे आम्ही त्या कॅटेगरीमध्ये नव्हतो, आम्ही इस्रायलमध्ये नव्हतो, आम्हाला सुटका नव्हती, आमचं तारण होणार नव्हतं, आम्हाला स्वर्ग मिळणार नव्हता. मग आम्ही शापित होतो, पण शापित गाढवासाठी कोकऱ्याची गरज आहे.
आणि येशू ख्रिस्त ते कोकरू आहे. मग त्या गाढवाला ऐका, तिथं गाढवाचा मालक तो म्हटला, जर शिष्यांना सांगतो, जर गाढवाच्या मालकानं सोडलं नाही ना, फक्त एवढं एक म्हणा, प्रभूला याची गरज आहे, तो गाढवाचा मालक सोडेल. आता गाढव सोडताना गाढवाला प्रश्न पडला असेल, मला सोडवायला लागलेत पण कोकरू कुठे आहे? आणि ज्यावेळेस गाढव यरुशलेमेमध्ये आलं त्यावेळेस येशू त्याच्यावर बसल्यावर गाढव वर करून म्हणत होतं, हेच कोकरू ज्याच्याद्वारे माझ्या सगळ्या दोषाची क्षमा होणार आहे, हेच ते कोकरू आहे. म्हणून शास्त्र काय सांगतं, तुझ्या दोषार्पणामुळं, यशया 53:10, हा,
त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
त्याला ठेचावं असं परमेश्वराच्या मर्जीस आलं, त्यानं त्याला पिडलं, जीवाचं दोषार्पण झाल्यावर पहा, तो त्याच्या जीवाचं दोषार्पण, कशासाठी दोषार्पण?
त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल.
गाढवासाठी दोषार्पण. तुम्ही आणि मी जे नाकारलेले, जे तुम्हाला आणि मला कुठल्या प्रकारची आशा नव्हती, जे आम्ही कधी स्वर्गामध्ये पोचणार नव्हतो, जे आम्ही अशाच प्रकारचं शापित जीवन जगणार होतो, पण शास्त्र सांगतो तो आला आणि त्याच्या येण्याच्या द्वारे पित्यानं ठरवलं याचं दोषार्पण मी मान्य करेल. ऐका, याचं दोषार्पण मी मान्य करेल. तुम्हाला माहिती का, पवित्र शास्त्रामध्ये फक्त 3च लोक ज्या लोकांना मरणाचा अनुभव आला नाही, त्याच्यातला एक मेला, पण त्याचं प्रेत स्वर्गामध्ये गेलं. परंतु प्रभू येशू ख्रिस्त ज्या पृथ्वीतलामध्ये गेला, मातीच्या पोटामध्ये गेला, असं लिहिलं, येशू ख्रिस्त कबरेत गेल्याबरोबर इकडं कबरा उघडल्या आणि मेलेले जिवंत झाले. कारण काय, हे सगळे जे आहेत या कोकऱ्याच्या अर्पणाच्या द्वारे दोषापासून मुक्त झाले. आणि आता प्रत्येक विश्वासणाऱ्याला तो काय सांगतो माहिती का, इथून पुढं ख्रिस्तामध्ये मरणारे ते धन्य. म्हणजे काय, कोकऱ्याच्या रक्तामध्ये जर तुम्ही आहात तर तुमच्यामध्ये दोष असणार नाही, निर्दोष होऊन तुमचं पुनरुत्थान ख्रिस्ताबरोबर होणार आहे. हा वधस्तंभावरचा ख्रिस्त तुम्हाला सांगत आहे. काय सांगत आहे, तुम्ही त्याच्या रक्तानं निर्दोष झालेले आहात. म्हणून लक्षात ठेवा, बाप्तिस्मा तुमचा होतो ना त्यास तुम्ही ख्रिस्ताबरोबर मरता आणि परत वर येता, तुमचं पुनरुत्थान. आता पुनरुत्थान होताना तुम्हाला विश्वासणाऱ्या लोकांना मरणाची भीतीच नाही. काय भीती नाही तुम्हाला. मग तुमच्यासाठी कोणी वर्षाची प्रार्थना करण्याची गरज नाही मोक्षासाठी, मुक्तीसाठी. किती सुंदर आहे. एकदा ख्रिस्तामध्ये मेला, दोषार्पण झालं, दोषार्पणाच्या द्वारे सगळ्याला मोक्ष पाहिजे, म्हणजे स्वर्ग पाहिजे. आता स्वर्ग मिळवण्याचं सगळ्यात सोपं माध्यम काय? का देवदूत सांगतात तुम्ही वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेता का? तो तुम्हाला आतमधनं आणि विश्वस्त करत आहे. भिवू नका. काय भिवू नका? मेल्यानंतर तुम्ही कुठं जाणार याची भीती बाळगू नका. जर तुम्ही ख्रिस्तामध्ये आहात तर तुमच्यासाठी दोषार्पण. आता तुम्हाला स्वर्गाची चिंता कशाला, तुम्ही त्याच्याबरोबर स्वर्गात जाणार आहात. ख्रिस्त पुनरुत्थित झाला, तुम्ही पण पुनरुत्थित होणार आहात. ख्रिस्त स्वर्गामध्ये गेला, तो पण तुम्हाला स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे. आता जगामध्ये जगताना किती आशा आम्हाला आहे की बरेच लोक, परवा एका सिस्टरनं मला फोन केला, वाईट वाटलं मला तिचं, तो संदेश तिने ऐकला, मेल्यावर मनुष्य कुठं जातो. आणि मग ती म्हटले की माझा एक छोटा मुलगा होता, तो वारला पाळक साहेब, लहान होता तो वारला. मला आता भीती वाटायला लागली की माझा मुलगा कुठं असेल. तुम्ही मला सांगा की माझा मुलगा सुखलोकामध्ये का अधोलोकामध्ये. म्हटलं या प्रश्नाचं उत्तर मी तुला कधीच देऊ शकणार नाही, तो अधिकार देवाचा आहे. आणि या प्रश्नाची उत्तरं शोधण्याची पण तुला गरज नाहीये, कारण तो मेला आणि आता तो परत येणार नाही. तू जिवंत आहे, जिवंत असेपर्यंत विश्वासाचं जीवन जगावं याच्यासाठी मी प्रार्थना करेल. मग तिने दुसरा प्रश्न मांडला, नाही तसं नसेल तर अशी तरी प्रार्थना करा की माझा मुलगा परत त्याच्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला यावा. ही दुसरी चूक तू करत आहे. बायबल सांगतं एकदा मरण, त्यानंतर पुनरुपी तो व्यक्ती दुसरा जन्म घेऊन कुठेच येऊ शकणार नाही. पुन्हा मी तुमचं करेक्शन करतो, तशीही प्रार्थना देव ऐकणार नाही. तो जिवंत आणि मेलेला या दोघांमध्ये फरक करतो. तू जिवंत आहे तर आपलं जीवन प्रभूला दे आणि रोज प्रार्थना कर, माझं लक्ष त्याच्याकडे नव्हे तर माझं लक्ष जिवंत देवाकडे लागावं. तीच गोष्ट महत्वाची आहे. आता तो कुठे हा कुठे याचा विचार करण्याच्या ऐवजी मी दोषमुक्त झालो आणि मी निर्दोष जीवन जगावं आणि मी स्वर्गामध्ये प्रवेश करावा. म्हणून तो काय म्हटला, दोषार्पण झालेलं आहे. कन्फ्युज राहू नका, घाबरू नका. तुमचं मरण पाप, कित्येक लोक म्हणतात तो अमक्या अमक्या मरणाने मेला मग तो धार्मिक नव्हता. नाही, आता मला त्याच्या खोलात पण जायचं नाही, परत मी त्याचा एक संदेश तयार करेल आणि तुम्हाला सांगेल. कसलंही मरण असलं ना तर मरणावरती तो धार्मिक ठरत नाही. उपदेशकाच्या पुस्तकात म्हटलेलं आहे, पापी पण मरतो आणि धार्मिक मरतो, दोघं पण सारखेच मरतात. पशु मरतो, मनुष्य पण मरतो, दोघं पण सारखेच मरतात, काही वेगळं मरण नसतं. एखादा व्यक्ती अपघातामध्ये मेला, तर ग्रामस्टेन जाळलं त्यांना, मग काय काय दंड आला देवाचा त्यांच्यावरती? आम्ही तर म्हटलं पाहिजे शद्रक मेशक अबेदनगोला भट्टीतनं वाचवलं तसं देवाने त्यांना त्याच्यातनं वाचवलं. मरण महत्वाचं नाही, मरता ख्रिस्तामध्ये ते महत्वाचं आहे. निर्दोष राहून तुम्ही जीवन जगता आणि मरता तर त्या मरणामध्ये आशा कोणती आहे? वधस्तंभावरचा ख्रिस्त तुम्हाला सांगतो, त्यानं आम्हाला निर्दोष केलेलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर विश्वासणारे आहात, प्रभूमधलं तुमचं जीवन आहे, जीवन जगत आहात, तर लक्षात ठेवा, मरताना तुमच्यामध्ये भीती असता कामा नये. मुळात तुम्ही एवढंच मरणार पण नाही. पण तरी तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, मेल्यावर जाणार कुठं? वचन स्पष्ट सांगतं, वधस्तंभावरचा ख्रिस्त सांगतो की तो जो ख्रिस्तामध्ये मरतो त्याला आशा आहे, आणि ती आशा काय? माझ्यासाठी त्यानं किंमत चुकवलेली. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा वाचूया पटकन.
यशयाचं पुस्तक 53 अध्याय आणि त्याचं 10 वचन, एक 5 मिनिटामध्ये आपण संपू. यशया 53. हा, त्याला ठेचावे
त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
असे परमेश्वराच्या मर्जीस आलं, त्यानं त्याला पिडलं, त्याच्या जीवाचं दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, तो दीर्घायू होईल, त्याच्या हातून
त्याने त्याला पिडिले. त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, तो दीर्घायू होईल. त्याच्या हातून परमेश्वराचा मनोरथ
परमेश्वराचा मनोरथ सफल होईल.
सफळ होईल.
तिसरी गोष्ट, तो म्हटला, ते देवदूत म्हणत आहे, तुम्ही वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेत आहात का? ऐका, वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध तुम्ही घेतात का? सगळ्यांना वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घ्यायला पाहिजे. आणि वधस्तंभाच्या ख्रिस्ताचा शोध घेत असताना इकडं तुम्हाला परमेश्वराचा मनोरथ दिसणार आहे. काय परमेश्वराचा मनोरथ आहे? ऐका बरं का, देवाची योजना. बऱ्याच तुमच्या डोक्यातल्या शंका कुशंका निघून जाणार आहेत. बरेच लोक असं म्हणतात, 3 खिळ्यावरती टांगलेला देव स्वतःची सुटका करू शकत नाही, तो आमची सुटका काय करणार आहे? एक जोक म्हणून ज्या लोकांना ख्रिस्ताची ओळख नाही ते लोक अशा पद्धतीने एकमेकाला जोक पाठवतात. 3 खिळ्यावरती टांगलेला ख्रिस्त तो स्वतःची सुटका करत नाही, तो आमची काय सुटका करणार आहे? पण देवाचा मनोरथ समजून घ्या. देवाच्या मनातली गोष्ट जी देवानं प्रगट केलेली आहे, यावरती तुमचं ऑब्जेक्शन असेल, तुम्हाला ते समजत नसेल, मग देवदूत समजावून सांगतो, तुम्ही वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घ्या. आणि वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेताना तिथं तुम्हाला देवाचा मनोरथ, देवाच्या मनामध्ये असणारी योजना, मनोरथ म्हणजे मनामध्ये केलेली योजना, पापी व्यक्तीसाठी, जगातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, धर्मासाठी नाही. योहान 3:16 वाचा म्हणजे तुम्हाला समजेल, कारण हा संदेश बरेच लोक, ख्रिस्ती विधर्मी सगळे लोक पाहतात, त्याच्यामध्ये प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे. योहान 3:16 वचन वाचूया आपण त्याच्यासाठी.
देवाने जगावर एवढी प्रीती केली,
देवानं जगावर, देवाचा मनोरथ काय, देवाच्या मनातली गोष्ट काय, देवानं जगावर एवढी प्रीती केली, त्यानं आपल्या एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कुणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला देवाचा मनोरथ काय, जगातल्या प्रत्येक व्यक्तीनं.
एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन.
हा ख्रिस्त जो आहे ना वधस्तंभावरचा, देवदूत म्हणतात तू वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताचा शोध घे. आणि जगातल्या प्रत्येक व्यक्तीला जर वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घेतला ना तर त्याला स्वर्गात जाण्याचा सोपा मार्ग सापडणार आहे, अवघड नाही. आणि सोपा मार्ग कोणता आहे माहिती का? फक्त येशूवरती विश्वास ठेवणं हा सोपा मार्ग आहे.
सार्वकालिक जीवन मिळावं याच्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग काय? येशूवरती विश्वास ठेवावा. आता याच्यात उपवासाचा उल्लेख आहे का? म्हणून त्यानं म्हटलं सार्वकालिक जीवन मिळवायचं तर तुला ख्रिस्तावरती विश्वास ठेवायला पाहिजे. आणि ख्रिस्तावरती विश्वास ठेवल्याचं चिन्ह काय? पापापासून तू पळाला, पापापासून दूर झाला. पापापासून दूर झाल्यावर तो म्हटला, परत वाचा आता यशया 53:10, म्हणजे तुम्हाला समजेल काय देवाचा मनोरथ आहे.
त्याला ठेचावे, त्याला ठेचावे,
मनातली योजना काय? जगाला सुटका मिळावी यासाठी देवाने काय योजना केली? त्याला म्हणजे जर तुम्ही तुमच्या जीवनाकडे पाहिलं, जर तुम्ही पाप करत असताना येशू नसताना जर देवाला सापडला असता, मग जी गोष्ट आम्ही पाहिली की तो म्हणतो मुलगा जर उद्दाम असेल, हट्टी असेल, आईबापाला दोष देणारा, आईबापाला न जुमानणार असेल, तर त्याच्या आईवडिलांनी वडिलांकडे न्यावं आणि त्याच्या त्या वडील वर्गानं त्याला दगडानं ठेचून मारावं.
ठेचावे.
आता ठेचणं तर गेलं पाहिजे, पण कोणीतरी एक ठेचला गेला पाहिजे. त्या देवानं जगावर एवढी प्रीती केली, काय प्रीती केली? तिथं तुम्ही ठेचावं असं वाटत असताना देव म्हटला माझी योजना आता तुम्हाला नाही ठेचणार, माझ्या मुलाला ठेचणार का? इथून पुढं तुम्हाला कोणी ठेचणार नाही, फक्त तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा आणि आपल्या वेदनेपासून सुटका मिळवा.
आमेन.
काय देवाची योजना आहे. याच्या अगोदर तुम्ही दंड दिला, तुम्ही पाप केलं, तुम्हाला दंड आहे, तुम्हाला दंड नाहीच ना आता. म्हणून देवदूत आले आणि देवदूतांनी त्या स्त्रियांना सांगितलं, तुम्ही वधस्तंभावरच्या ख्रिस्ताचा शोध घ्या, शोध घ्या ना ख्रिस्ताचा. आणि ख्रिस्ताचा शोध घेतल्यावर तुम्हाला कळेल की आता देवानं योजनेप्रमाणे त्याचा मनोरथ. पुन्हा ते वचन वाचा, 53:10, त्याला ठेचावे,
त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
मर्जीस आलं,
त्याने त्याला पीडिले.
त्यानं त्याला पिडलं, त्याच्या जीवाचं जीवाचं दोषार्पण झाल्यावर तो संतती, कुठली संतती हो?
त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्यावर तो संतती पाहिल, पाहिल.
देवाला त्याच्या संततीची गरज होती. ऐका आता, संतती हा जर शब्द तुम्ही विचार केला ना, तर पहिल्यांदा एक संतती बघण्यासाठी त्याचा DNA taste केला जातो, नाही का? कोणीतरी मध्येच उठतं, नाही का? मध्ये एक जण उठला आणि ते म्हटलं की सलमान माझा मुलगा आहे, एवढा मोठा हिरो म्हटल्यावर, मुलगा म्हटल्यावर ती प्रॉपर्टी मिळेल ना, ते काय मुलगा म्हणून काय तिला विशेष नाही. ते म्हटले हिचा DNA taste करा. DNA कुठं सापडतो? रक्तामध्ये. आता देवाला सुद्धा ही सगळी संतती रक्ताचा डीएनए दिला पाहिजे ना, त्याचं रक्त तर यायला पाहिजे ना आमच्यामध्ये.
Amen.
जर त्याचं रक्त घेतलं तर डीएनए येणार आमच्यामध्ये नाही का ख्रिस्ताचा. मग त्यानं काय केलं, योजना केली, प्लॅनिंग केलं. आणि ते प्लॅनिंग काय, माझा पुत्र येऊन तुमच्यासाठी रक्त देईल आणि त्याच्या रक्ताच्या द्वारे आमचा डीएनए बदलले आणि आम्ही त्याची लेकरं बनणार आहोत.
Amen.
आणि आता लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्या जातीचे कुळाचे नाही, तर तुम्ही ख्रिस्ताच्या रक्ताचं डीएनए तुमच्यामध्ये आलं, ही देवाची योजना.
Amen.
तो म्हटला की सर्व तो आणि संतती पाहिल. कोण संतती पाहिल? देव.
Amen.
येशूच्या मृत्यूच्या द्वारे तो संतती पाहिल. आता तुम्ही कोण आहात? तुम्ही येशूची भावंड आहात.
Hallelujah.
देवानं जगावर एवढी आपला एकुलता एक पुत्र, आता देवाला एकुलता एक पुत्र नाही, manoj telore सुद्धा आता देवाचाच पुत्र आहे.
Amen.
तुम्ही ऐका नाही मला माहित नाही, पण मी त्याचा मुलगा आहे आणि तुम्ही त्याच्या मुली आहात.
Hallelujah.
देवाची योजना ही. देवदूत की भिवू नका.
Amen.
काय शब्द वापरला होता त्यांनी?
भिऊ नका.
का भिवू नका?
वधस्तंभावर खिळलेल्या
नाही नाही, आता इथं कारण त्यांनी सांगितलं. आता काय योजना काय, का भिवू नका?
तो त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जीस आले.
53:10. हा, त्याला ठेचावं, हा पिढीलं, दोषार्पण झाल्यावर आता तुम्ही कोण आहात?
त्याने त्याला पीडिले, त्याच्या जीवाचे दोषार्पण झाल्या तो संतती पाहिल. संतती
का भिवू नका? तुम्ही कुणाची संतती आहात हे कळलं पाहिजे हो.
देवा. हालेलुया.
आता तुम्ही देवाची संतती आहात, मग तुम्ही देवाची संतती आहात तर देव सगळं तुम्हाला गौरवानं देणार आहे.
आमेन.
मग तुम्हाला उपवास करावा लागेल. लेकरं जे आईबाप कठीण हृदयाचे त्यांचेच आईबाप त्यांचीच लेकरं उपवास करतात. हट्ट झाल्यावर बघा ना, ते जोपर्यंत मम्मी तू ते आणलं नाही तर मी जेवणार नाही. मग ती मम्मी काही कमी दमाची नसती, तिला माहिती चक्कर आल्यावर गपचूप खाईल म्हणून. मग कोण उपवास करतं? ज्याला असं वाटतं की माझा बाप खूप कठोर हृदयाचा आहे. मग येशू म्हटलं नाही का, अरे कोणी बापाकडे भाकर मागितली तर धोंडा देणार नाही ना, मासा मागितलं तर साप देणार नाही ना.
हालेलुया.
मग तुमचा बाप तुम्हाला सगळं देतो, कारण इथं असं म्हटलं त्याचं दोषार्पण झालं, त्यांना किंमत चुकवली, तुम्ही आता त्याची लेकरं आहात. मग तुम्ही त्याची लेकरं आहात तर तुम्ही का हट्टानं उपवास करत आहात? मला ही गोष्ट मिळावी, नवऱ्याची दारू सुटावी, मुलीचं लग्न व्हावं, मुलीला मुलगा व्हावा, मुलाला मुलगा व्हावा, त्याला नोकरी लागावी. अरे तो तुम्हाला लेकरू या नात्याने सगळं देणार आहे.
आमेन.
पहिला तर मुद्दा मी पाहिला, येशूसाठी उपवास करतो, तो म्हटला माझ्यासाठी नाही करायचा. दुसरा मुद्दा, तुम्हाला काय कशासाठी उपवास आहे? बरेच लोकांकडे उपवासाचा उद्देश आहे आणि त्यांचा उपवासाचा उद्देश काय? नोकरी लागावी. मग त्याने उपवास केले 40 दिवस. त्यांना विचारा जाऊन, मी पण करतो तर मला माहिती आहे.
आणि ते उपवास करताना डोक्यामध्ये असायचं काहीतरी, लहानपणी डोक्यामध्ये, आता नाही तुम्हाला सांगत नाही तर बाकीचे तसेच करतील. ते उपवास हे असं मला मिळालं पाहिजे. मग आधी शिकवलं होतं नाही येशूसाठी उपवास करायचा, पण ते बदलत गेलं, येशूसाठी नाही, आता आमच्या प्रश्नांसाठी नवऱ्याची दारू सुटावी, अमकी करावी. तो म्हटलं वधस्तंभावर ख्रिस्ताचा शोध घेता तर भिवू नका. का भिवू नका? तुम्ही कोण आहात?
त्याची संतती, देवाची.
कुणाची संतती? मग देवाच्या संततीला देवाने उपाशी राहून देव देणार आहे का? तू उपाशी राहा मग मी तुला देतो. अरे तो तुमची गरज त्याच्या गौरवानं पूर्ण करेल.
आमेन. हालेलुया.
आलाच कुठं उपासाचा संबंध? म्हणजे त्याच्या मृत्यूच्या द्वारे आम्ही देवाची.
संतती,
आता तुम्ही कोण आहात बोला की तुम्ही.
देवाची संतती, देवाची संतती.
आता सगळ्याला एवढा उपदेश आवडला, आता जाताना मी देवाची संतती आहे, देवासारखं वाग ना, जसा बाप तसं तुम्ही. कोणत्या संततीला? जर मुलगा आडदांड असेल तर बाप त्याला देत नाही, लक्षात घ्या. जर मुलगा आडदांड असेल तो बाप त्याच्या हवाली संपत्ती करत नाही, तर बाप काय करतो? मुलामध्ये सुधारणा. मग त्याने सांगितलं असा कोणता बाप आहे आपल्या मुलाला शिस्त लावण्यासाठी छडीचा वापर करत नाही? आता तो वेगळा भाग. मुख्य भाग काय? वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध घ्या आणि शोध घेतल्यावर देवाचा मनोरथ काय? येशूचं वधस्तंभी जाणं आणि त्याच्याद्वारे त्याची संतती मिळवणं, ही देवाची योजना आहे. मग लोक म्हणतात व तीन खिळ्यावरती टांगलेला देव स्वतःची सुटका काय करणार आहे? तुझ्या डोक्यात कुठं आलं? तुला कुठं माहिती आहे? त्याच्या मृत्यूच्या द्वारे, त्याच्या डीएनएच्या द्वारे, त्याच्या रक्ताच्या द्वारे आम्ही देवाची संतती. आता तो म्हणतो, आता तीन खिळ्याला उत्तर, पुन्हा त्याच्यात जाऊया. तीन खिळ्याला उत्तर तो काय? मत्तयाचं शुभवर्तमान 28 अध्याय 5 वचन. हा, तीन खिळ्याला उत्तर जर कोणी तुम्हाला विचारलं तर त्यांना ते उत्तर सांगता आलं पाहिजे.
देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध तुम्ही करीत आहात हे मला ठाऊक आहे.
देवदूतानं म्हटलं, त्या स्त्रियास म्हटलं, तुम्ही भिवू नका, वधस्तंभावर खिळलेल्या येशूचा शोध तुम्ही करीत आहात, मला ठाऊक आहे, तो येथे नाही, कारण त्यानं सांगितल्याप्रमाणे आता तो उठलाय.
तो येथे नाही, कारण त्याने सांगितल्याप्रमाणे तो उठला आहे.
आता तो कुठे हो? उठलाय. आता खिळ्यावर आहे का?
नाही.
आम्ही तुम्ही खिळ्यावरती पाहतात, पण तो म्हटला आता त्या वधस्तंभावर खिळलेल्या ख्रिस्ताकडे पाहत असताना तो खिळ्यावरती नाही, आता तो पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे.
आमेन.
लोकांना काय विचार करायचा करू द्या, बायबल काय सांगतं?
हालेलुया.
बरं, सांगणारा आणि प्रश्न विचारणारा तो कुठं बायबल मधला आहे?
त्याला कुठं बायबल माहिती आहे? बायबल तुम्हाला काय शिकवतं? तो आता खिळ्यावरती नाही, तो आता पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे.
Amen.
तो होता कबरेमध्ये, पण आता कबरेत नाही, आता तो देवाच्या उजवीकडे बसलेला आहे. म्हणून लक्षात घ्या, मुख्य गोष्ट कोणती?
Hallelujah.
उपवासापेक्षा वधस्तंभावरील खिळलेल्या ख्रिस्ताचा शोध घ्या. आणि जेव्हा ख्रिस्ताचा शोध तुम्ही घ्याल त्यास तुम्हाला एक 100% ॲश्युरन्स, खात्री तुम्हाला येईल की मी देवाचं लेकरू आहे आणि देव मला सर्वोत्तम गोष्टी दिल्याशिवाय राहणार नाही.
Amen.
देवा तुम्हाला आशीर्वादित करो. आपल्या जागेवरती आपण उभं राहूया, आपले डोळे बंद करूया, आपले मस्तक आपण लावूया, आपल्या माना आपण झुकूया. प्रभूचं वचन आपल्याकडे आलेलं आहे. तुम्हाला वाटतं का मनापासून देवाची स्तुती करावी? कारण एकेकाळी जो दंड आम्हाला होणार होता, परंतु ख्रिस्तानं तो दंड आमच्या वतीने सहन केला. आम्ही मोकळे झालो. आमचे दोष, आमचे पाप, आमच्या सगळ्या चुका त्यांना माफ करून टाकल्या. एक व्यक्ती मेली, पण सारं जग आता त्याच्या रक्ताच्या द्वारे पवित्र झालेलं आहे. ज्याने त्याच्यावर विश्वास ठेवला अशी प्रत्येक व्यक्ती आता दोषामध्ये नाही, तर प्रभूनं त्याला निर्दोष करून आपला मुलगा, आपली मुलगी म्हणून जवळ घेतलेला आहे. मग देवदूत सांगतात, वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध तुम्ही घेत आहात का? साऱ्या जगाला आज हाच प्रश्न प्रभू विचारत आहे. तुम्ही उपवासामध्ये असणाऱ्या गोष्टीचा शोध घेता, पण वधस्तंभावरील ख्रिस्ताचा शोध कोण घेत आहे? माझ्यामुळं तो वधस्तंभावरती लटकला, माझ्या पापामुळं. जी शिक्षा मला होणार होती ती शिक्षा त्यानं स्वतः घेतली. आणि आज मी प्रभूला म्हणणार आहे की प्रभूजी, मला या सगळ्या दोषापासून मुक्त करून तुझ्या मार्गामध्ये चालव. हे जिवंत सर्वशक्तिमान महान परमेश्वरा, आम्ही नम्रतेने तुझ्या समोर येत आहोत. ओठाचं फळ, स्तुतीचा यज्ञ तुला देतो, कारण की आमच्यासाठी प्रायश्चित्त झालेलं आहे, दोषार्पण पूर्ण झालेलं आहे. आणि आता आमच्यामध्ये पाप नाही, तर ख्रिस्ताचं DNA, ख्रिस्ताचं रक्त आहे. आणि या रक्ताच्या द्वारे आम्हाला तुझी लेकरं म्हणून घेण्याचा अधिकार तू दिला. या तुझ्या महान दयेबद्दल तुझे आभार मानतो. प्रभूजी, प्रार्थना करतो, ज्या लोकांना अजूनही हे सत्य माहीत नाही, बंधनामध्ये, निराशेमध्ये, भीतीमध्ये अडकून पडलेले आहेत, परंतु हा पहिला संदेश लोकांपर्यंत जाऊ दे की ज्यांच्यामध्ये सगळी भीती नष्ट होऊन त्यांना प्रभूच्या जवळ जाण्यासाठी लागणारी धैर्य निर्माण कर. लांबून दुरून लोक या ठिकाणामध्ये आलेले आहेत, परंतु आता जाताना त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण कर. सर्वसमर्थ देव त्यांच्या बरोबर आहे. तुझ्या चांगुलपणाचा, तुझ्या महान दयेचा नवा अनुभव त्यांना येऊ दे. सत्याच्या द्वारे त्यांची बंधनं तुटू दे प्रभूजी. परंतु इथून जाताना त्यांच्याकडे फार मोठ्या साक्ष असू दे, आम्ही देवाची लेकर म्हणून बाहेर पडणार आहोत. कोणीच व्यक्ती आता साधी व्यक्ती नाही, तर ती प्रभूचं निवडलेलं पात्र आहे. देवाच्या योजनेमध्ये मनोरथाप्रमाणे ते लोक आहेत, त्याचा अनुभव त्यांना येऊ दे.
धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुला महिमा गौरव देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक. आता देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर आता आणि सदा सर्व काळ राहो. आमेन, आमेन.